नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 25. तर आत्तापर्यंत आपण बघितलं होतं की गीतिका आणि देवांश हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडत होते आणि हळूहळू ते एकमेकांच्या जवळ येत होते. तर आजचा भाग खूप स्पेशल आहे, कारण आज काहीतरी गीतिकाला जाणवणार आहे जे तिच्या मनात खूप दिवसांपासून देवांशबद्दल असते, म्हणजेच तिचं देवांशवरील असलेलं प्रेम. चला तर बघूया. देवांश नेहमीप्रमाणे सकाळी उठून जिम करत होता. नाश्त्याची वेळ जवळ आली तरी तो खाली न आल्याने गीतिका त्याला बोलवायला वरती जिममध्ये आली. तिने हळूच दरवाजा उघडला. रूममध्ये गाणी लावली असल्याने ती आत आलेली त्याला कळलं नाही. देवांश पुश-अप्स मारत होता. गीतिका हळू पावलं टाकत आत आली. देवांशला पुशअप्स करताना पाहून ती भान हरपून त्याच्याकडे पाहत राहिली. त्याने ब्लॅक कलरची जॉगर, त्यावर राखाडी कलरचा स्लीवलेस टी-शर्ट घातला होता. पुशअप्स मारताना त्याचे बायसेप्स उठून दिसत होते. काय यार, एक्सरसाइज करताना कसले हॉट दिसतात हे. हे जर असेच दिसत राहिले तर एक दिवस मला वेड लागणार बहुतेक, गीतिका स्वतःशीच म्हणाली. गीतू, मूर्ख, काहीही काय विचार करते, जा त्याला हाक मार. पण अशी कशी हाक मारणार? त्यांना डिस्टर्ब करायला मन होत नाही. असं वाटतं त्यांच्याकडे पाहतच राहावं. हाय मैं लुट जावा मर जावा. गीतू, कंट्रोल कंट्रोल, पर इतने सीधे तरीके से तो हम उन्हें डिस्टर्ब नहीं करेंगे, कुछ हटके करते हैं, गीतिका स्वतःशीच म्हणाली. ती हळूहळू त्याच्या जवळ आली आणि त्याच्या पाठीवर बसली. गीत, काय चाललंय तुझं? खाली उतर पहिले, देवांश बोलला. तुम्हाला कसं कळलं मी आले ते? गीतिका म्हणाली. तू आली तेव्हाच मी तुला पाहिलं होतं, देवांश बोलला. मग तुम्ही मला बोलला का नाहीत? माझी मजा घेत होतात ना? गीतिका म्हणाली. मजा मी घेत होतो की तू? आत आल्यापासून मला एकटक ताडत कोण होतं? देवांश म्हणाला. कोण ताडत होतं? मी नव्हते. मी तर विचार करत होते तुम्हाला कसं हाक मारू, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, पण आता उठतेस का की अशीच बसून राहणार आहेस? देवांश म्हणाला. का, हात दुखले का तुमचे? ही एवढी बॉडी बनवली ती काय कामाची मग? फक्त मुलींवर इम्प्रेशन मारायला का? गीतिका म्हणाली. गीत, काहीही काय बोलते, उतर चल, उशीर होतोय मला, देवांश बोलला. नाही नाही, मी उतरणार नाही. तुमच्यात खरंच ताकद असेल तर मी असं बसलेले असताना तुम्ही पुशअप्स मारून दाखवाल, गीतिका म्हणाली. मला चॅलेंज? देवांश म्हणाला. येस प्रोफेसर साहब, बघूया तुम्हाला जमतंय का, गीतिका म्हणाली. ओके, चॅलेंज एक्सेप्टेड माय गीत, देवांश म्हणाला. एक मिनिट एक मिनिट, मी मस्त रिलॅक्समध्ये तुमच्या पाठीवर झोपते, मग सुरू करा, गीतिका त्याच्या पाठीवर रिलॅक्समध्ये आडवी होत म्हणाली. येस मॅडम, असं म्हणत देवांशने पुशअप्स मारायला सुरुवात केली.
गीतिका नंबर काउंट करत होती. 15 पुशअप्स मारून झाले तसं तिलाही ऑकवर्ड वाटू लागलं. बास ना देव, गीतिका म्हणाली. नक्की ना, की अजून मारू? नाहीतर नंतर म्हणशील मी थकलो, देवांश बोलला. बास करा ना, थांबा मी उतरते. गीतिका पटकन त्याच्या पाठीवरून खाली उतरली तसं देवांश रिलॅक्समध्ये खाली झोपला. दमलात का? गीतिकाने विचारलं. 55 किलोची कोंबडी पाठीवर घेतल्यावर मी साधासुधा माणूस दमणारच ना, देवांश म्हणाला. देव, कोंबडी कुणाला म्हणता? जा बाबा, मी नाही तुमच्याशी बोलणार, गीतिका गाल फुगवत म्हणाली. बरं नको बोलू, पण मला हात तरी दे, मी खरंच दमलोय, देवांश हात पुढे करत म्हणाला. मी नाही उठवणार, गीतिका बोलली. गीत प्लीज, देवांश तिला मस्का मारत म्हणाला. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही इतकं बोलताय तर मग उठवते. गीतिकाने त्याचा हात हातात घेतला आणि त्याला उठवू लागली. ती बेसावध आहे पाहून देवने तिचा हात ओढला तसं ती देवांशच्या अंगावर आदळली. देव, हे काय केलं? मला का पाडलंत? गीतिका म्हणाली. तुला जवळून पाहायची इच्छा झाली म्हणून, देवांश तिच्या चेहऱ्यावरील आलेली बट बाजूला सारत म्हणाला. तो तिच्या डोळ्यात हरवून गेला. तीही त्याच्या नजरेत स्वतःला विसरून गेली. हे ब्राउनी हर्ट, प्लीज मला जाऊ द्या ना, गीतिका म्हणाली. त्याच्या ब्राउनी आईजमध्ये पाहत म्हणाली. आत्ता काय म्हणाली तू? देवांश बोलला. मी ते मला तसं म्हणायचं नव्हतं, उशीर होतोय ना म्हणून, असं म्हणत गीतिका उठायचा प्रयत्न करू लागली तसं देवांशने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. सांग ना, आत्ता मला काय म्हणालीस? देवांश बोलला. काही नाही, प्लीज मला जाऊ द्या ना, गीतिका लाजत म्हणाली. आधी तू मला त्या नावाने हाक मार, तरच मी जाऊ देईन. तसंही तू मला जे चॅलेंज दिलं होतं ते मी पूर्ण केलंय, त्या बदल्यात मला इतकंही मिळणार नाही का? देवांश तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. त्याच्या नजरेने ती पुरती घायाळ झाली. नकळत तिच्या ओठातून शब्द बाहेर पडले, ब्राउनी हार्ट. तिच्या तोंडून शब्द ऐकून त्याने समाधानाने डोळे मिटून घेतले. तिने नकळत त्याच्या छातीवर डोकं ठेवून पडून राहिली. दोघांची एकमेकांपासून दूर व्हायची इच्छा होत नव्हती. देवांशचे हात तिच्याभोवती गच्च आवळले गेले. बराच वेळ झाला दोघे खाली आले नाहीत तसं रेणू त्यांना बोलवायला जिममध्ये आली. दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहून तिलाही बरं वाटलं. तिला गीतिकाची गंमत करायची इच्छा झाली. सॉरी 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 वहिनी, मी काहीच पाहिलं नाही, रेणू डोळ्यावर हात ठेवून मुद्दाम जोरात ओरडत म्हणाली. तिचा आवाज ऐकून गीतिका गडबडली आणि देवांशपासून दूर जाऊ लागली. रेणू, बॅड मॅनर्स, देवांश गीतिकाची गडबड एन्जॉय करत म्हणाला. वहिनी, मी तुला दादूच्या मिठीत खरंच पाहिलं नाही, रेणू हसत म्हणाली. रेणू ताई, तुम्ही ना, गीतिका धावतच खाली निघून गेली. ती गेली तसं रेणू आणि देवांश हसायला लागले. सॉरी दादू, मी रॉंग टाईमला आले ना, रेणू म्हणाली. येस my dear, तू आज खरंच रॉंग टाईमला आली, देवांश हसत म्हणाला. दोघेही बोलत बोलत खाली निघून आले.
गीतिका नाश्त्याच्या प्लेट घेत होती. आरतीने सगळ्यांना नाश्ता सर्व्ह केला. तोपर्यंत बाकीचे नाश्त्याला निघून आले. नाश्ता करताना देवांश आणि रेणू गालातल्या गालात हसत होते. गीतिका मात्र मान खाली घालून बसली होती. तिला मेल्याहून मेल्यासारखं होत होतं. तिने कसाबसा पुढ्यातील नाश्ता संपवला आणि आवराआवरी करून कॉलेजला जायला तयार होण्यासाठी रूममध्ये निघून आली. रूममध्ये आल्या आल्या तिने दरवाजा लावून घेतला. हुश्श! सुटले बाबा एकदाचे. मूर्ख, बावळट, बेअक्कल गीतिका, काय गरज होती देवांशला पुशअप मारायला सांगायची? बरं इथपर्यंत ठीक आहे. त्यानंतर तू त्याच्या मिठीत होती. एवढंच नव्हे गाढव मुली, तू त्याला ब्राउनी हॉट असं पण म्हणाली. हो, पण ते खरंच खूप हॉट दिसत होते. नकळत तोंडातून शब्द बाहेर पडले त्याला मी तरी काय करू? त्यांच्या ब्राउनी आईजमध्ये पाहिलं की मी हरवून जाते. त्यात त्यांनी जवळ घेतलं. उफ्फ! कसं होणार माझं? त्यांच्याकडे पाहायची हिंमत होत नाही. त्यातही रेणूताई. आत्ता ती मला पक्का चिडवणार. यार हे काय होऊन बसलं? बोलता बोलता सहजच तिचं घड्याळाकडे लक्ष गेलं. गीतू, आवर पटकन, कॉलेजला जायला उशीर होतोय. देवांश आले की परत तुला आवरायला प्रॉब्लेम येईल. आवर पटकन. गीतिका स्वतःशीच म्हणाली. तिने आवरायला सुरुवात केली. ड्रेस चेंज करून झाल्यावर तिने सॅक भरायला घेतली. तोपर्यंत देवांश रूममध्ये आला. तो आला तसं ती गॅलरीत पळून गेली. देवांशने आवरून घेतलं आणि गीतिकाला हाक मारली. गीत, अजून किती वेळ गॅलरीत बसून राहणार आहेस? कॉलेजला जायचंय ना तुला? देवांश म्हणाला. हो हो, आले. गीतिका पळत आत आली. ती आरशासमोर उभी राहून आवराआवरी करू लागली. देवांश कुणाशीतरी कॉलवर बोलत होता. आवरता आवरता नजरेच्या कोपऱ्याने ती त्याला न्याहाळत होती. गीतू, कंट्रोल. त्याच्याकडे पाहायची काही आवश्यकता नाही. गीतिकाचं एक मन म्हणालं. पण मी कुठे पाहतेय ते? माझी नजर आपोआप त्यांच्याकडे वळते. फॉर्मल लुकमध्ये पण किती हँडसम दिसतात हे. हे बाप्पा, याला काय म्हणतात रे? जे काही असेल पण मला खूप मस्त वाटतंय. गीतिका लिपस्टिक हातात धरून विचारात हरवून गेली. तिचे गाल आरक्त झाले. देवांश बोलता बोलता तिच्या हालचाली न्याहाळत होता. तिचे एक्सप्रेशन पाहून तो तिच्या जवळ आला. हे गीत, तू अशीच माझा विचार करत राहिली तर माझ्या प्रेमात पडशील. अजून एक सांगू? तुला पाहून माझ्या मनात समथिंग समथिंग होतंय. देवांश हळूच तिच्या कानात म्हणाला आणि तिथून बाहेर निघून गेला. तो गेला तसं ती उड्या मारू लागली. गीतू यार, तू तर पक्की कामातून गेली. हे काय होतंय मला? हे काय होतंय? ओ गॉड. गीतिका आनंदाने वेडी व्हायची बाकी होती. तिला असं उड्या मारताना आणि बोलताना पाहून रेणू हसायला लागली. ती रूममध्ये आली आणि हळूच गीतिकाच्या कानात म्हणाली, वहिनी, तुला काय होतंय सांगू? रेणू म्हणाली. रेणूताई, प्लीज ना. गीतिका चेहरा ओंजळीत लपवत म्हणाली. वहिनी, दादू इथे नाहीये, नाहीतर त्याने. रेणू, आपल्याला कॉलेजला जायला उशीर होतोय. चल पटकन. गीतिकाने लाजतच बॅग हातात घेतली आणि रेणूला ओढतच खाली निघून आली.
गीतिका, अगं हळूहळू, किती गडबड तुमची. आई म्हणाल्या. आई, कॉलेजला जायला उशीर होतोय, येतो आम्ही. गीतिका रेणूला बाहेर घेऊन आली. देवांश बाहेर गाडीला टेकून उभा होता. गीतिकाची त्याच्यावर नजर गेली. तो कमालीचा हँडसम दिसत होता. मॅडमची त्याच्यावरून नजरच हटत नव्हती. त्यांचा नजरेचा खेळ रेणू एन्जॉय करत होती. देवांश एकेक पाऊल टाकत त्यांच्या दिशेने येऊ लागला तसं गीतिकाच्या छातीत धडधडू लागलं. तो दोघींसमोर येऊन उभा राहिला. त्याने गीतिकाच्या हातातील गाडीची चावी घेतली. रेणू, तू गीतिकाची गाडी घेऊन जा. मी तिला कॉलेजला सोडतो. देवांश रेणूला गाडीची चावी देत म्हणाला. ओके दादू, बाय वहिनी. रेणू गाडी स्टार्ट करत कॉलेजला निघून गेली. जाऊया ना कॉलेजला? देवांशने विचारलं. हम्म. गीतिका मान खाली घालत म्हणाली. देवांशने गाडीचा दरवाजा उघडला तसं गीतिका आत जाऊन बसली. तो ड्रायव्हिंग सीटला बसला. त्याने गाडी स्टार्ट केली. दोघेही कॉलेजला जायला निघाले. गीतिका गाडीत शांत शांत बसून होती. तिची समोर पाहायची हिंमत होत नव्हती. देवांशने अलगद तिचा हात हातात घेतला. त्याने तिच्या हातावर ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने तिची काया मोहरली. ती लाजून बाहेर पाहू लागली. गीत, काय झालं? जिमवरून आल्यापासून माझ्याशी एक शब्दही बोलली नाही तू. देवांश म्हणाला. काही नाही झालं. गीतिका बोलली. मग इतकी लाजतेस का? माझ्याकडे पाहतही नाहीस. हे असं छान तयार व्हायचं आणि चेहरा लपवून घ्यायचा? ये तो नाइंसाफी हुई ना गीत. देवांश म्हणाला. देव, प्लीज ना. गीतिका, असं वागून तू तुझ्या ब्राउनी हार्टवर अन्याय करतेय. देवांश तिला चिडवत म्हणाला. देव, नको ना प्लीज. गीतिका लाजून बाहेर पाहत म्हणाली. बरं बाबा, मी काही बोलत नाही. पण तू नॉर्मल हो. तुला असं शांत शांत पाहणं माझ्या जीवावर येतं. देवांश म्हणाला. हो का? म्हणजे मी नेहमी बडबड करत असते असं म्हणायचं आहे का तुम्हाला? गीतिका म्हणाली. हो, पण तुझी बडबड मला खूप आवडते. पण काय गं, आज चक्क जीन्स वगैरे? क्या बात है! त्यात हा ब्राउनी टॉप? देवांश म्हणाला. देव, नीट पाहा. ब्राउनी टॉप नाहीये हा. गीतिका. ओ सॉरी डिअर. आज मला सगळं ब्राउनी ब्राउनी दिसतंय. देवांश म्हणाला. तुम्ही माझी मस्करी करताय ना? गीतिका गाल फुगवत म्हणाली. नाही गीत. बरं ऐक, कॉलेज सुटलं की मला कॉल कर, मी न्यायला येतो. देवांश म्हणाला. हम्म, ठीक आहे. गीतिका म्हणाली. कॉलेज आलं तसं देवांशने गाडी थांबवली. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. देव, असं काय पाहता? गीतिका म्हणाली. तुला पाहतोय. आज तुला सोडायची इच्छाच होत नाहीये. आपण कुठेतरी बाहेर जाऊया का? देवांशने विचारलं. संडेला. आज आमच्या कॉलेजमध्ये स्पेशल लेक्चरर येणार आहेत आणि ते महिनाभर आम्हाला ट्रेन करणार आहेत त्यामुळे. गीतिका म्हणाली. काय यार, मूड पार वाट लावली तू. देवांश नाराज होत म्हणाला. असू द्या चला, मला जाऊ द्या ना, उशीर होतोय. गीतिका म्हणाली. मग जा ना, मी कुठे अडवलंय? देवांश बोलला. तुम्ही माझा हात धरून ठेवलायत प्रोफेसर साहेब. गीतिका म्हणाली. ओ, काय करणार, हात सोडायची इच्छाच होत नाहीये. देवांश म्हणाला.
देव, एकदा हाक मार ना प्लीज. देवांश बोलला. मी नाही. बाय प्रोफेसर साहेब. गीतिकाने आपला हात त्याच्या हातातून सोडवून घेतला. त्याला जीभ काढून वेडावण दाखवत ती आत निघून गेली. ती गेली तसं देवांश हसू लागला. त्याने हसतच गाडी स्टार्ट केली आणि कॉलेजला जायला निघाला. दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. त्यांना हसताना पाहून तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तींच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याच्या डोळ्यात राग उतरला. ती व्यक्ती चरफडत आत निघून गेली. गीतिका, अगं किती वेळ? लेक्चर सुरू व्हायची वेळ झाली. रुद्रा म्हणाली. सॉरी गाईज, जरा आवरत होते. चला आत जाऊ. गीतिका आणि ग्रुप आत निघून आला. लेक्चरला सुरुवात झाली. कॉलेजचे गेस्ट प्रोफेसर पारितोष त्यागी यांनी क्लासरूममध्ये एंटर केलं. प्रोफेसर त्यागी आले तसं सगळेजण चिडीचूप झाले. त्यांनी पूर्ण क्लासरूमवरून नजर फिरवली आणि शिकवायला सुरुवात केली. सगळेजण मन लावून त्यांचं बोलणं ऐकत होते. गीतिकाही फोकसने ऐकायचा प्रयत्न करत होती. पण आज तिचं लेक्चरमध्ये लक्ष लागत नव्हतं. डोळ्यासमोर सतत देवांशचा चेहरा येत होता. त्याला आठवून ती स्वतःशीच लाजत होती. दीक्षा, सोनिया, रुद्राला कळलं नव्हतं हिला नक्की काय झालंय. गीतिकाचं लक्ष नाही पाहून प्रोफेसर त्यागींनी तिला हाक मारली. Hello miss you. Professor Tyagi म्हणाले. गीतिकाच्या कानावर त्यांची हाक पडलीच नाही. मॅडम आपल्याच तंद्रीत हसत होती. तिला असं हसताना पाहून दीक्षाने डोक्यावर हात मारला. गीतू, प्रोफेसर त्यागी तुला हाक मारतायत. दीक्षा तिच्या कानात म्हणाली. दीक्षाच्या बोलण्यावर गीतूचं एक नाही नि दोन नाही. तिचे हसरे एक्सप्रेशन पाहून त्यागी जास्तच चिडले. त्यांनी रागात टेबलवर हात आपटले. टेबलच्या आवाजाने गीतिका भानावर आली. ती इकडे तिकडे पाहू लागली. मिस, तुम्ही? मगाचपासून तुम्हाला हाक मारतोय. तुमचं लक्ष कुठेय? Stand up. ते ओरडत म्हणाले. प्रोफेसर त्यागींनी उभं राहायला सांगितलं तसं गीतिका उभी राहिली. ते तिला वाटेल ते बडबडू लागले. तुम्ही स्वतःला समजता काय? हे कॉलेज आहे. इथे तुम्ही शिकायला येता की नको त्या गोष्टी करायला येता? You foolish. माझ्या लेक्चरला बसायचं असेल तर नीट लक्ष द्यायचं, समजलं तुम्हाला? त्यागी म्हणाले. Yes sir. गीतिका हसत म्हणाली. तिला हसताना पाहून तिचा ग्रुप आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागला. Are you okay miss? तुम्हाला कळतंय का मगाचपासून मी तुम्हाला ओरडतोय. तुम्ही निर्लज्जासारखं हसताय काय? त्यागी म्हणाले. Sorry sir. गीतिका मान खाली घालत म्हणाली. सर गीतिकाला बडबडत असताना लेक्चर संपल्याची बेल झाली. प्रोफेसर त्यागी तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून बाहेर निघून गेले. ते गेले तसं गीतिका खाली बसली. तिचा ग्रुप तिच्या भोवती जमा झाला. गीतिका, तुला झालंय तरी काय? सर तुला बडबडत होते आणि तू हसत काय होतीस? गौतम म्हणाला. नाही, I mean, माझं लक्ष नव्हतं. गीतिका.
गीतू, तू ओके आहेस ना? काय चाललंय काय तुझं? दीक्षा म्हणाली. मला माहीत नाही दीक्षा, मी जाते. गीतिका बोलली. तू कुणीकडे निघालीस? आता तर फक्त एक लेक्चर झालंय. बाहेर पाऊसही आहे. आज तू गाडी पण आणली नाहीयेस. दीक्षा म्हणाली. माझं कॉलेजला खरंच लक्ष लागणार नाही. प्लीज मी जाते. गाईज, उद्या भेटू. गीतिका धावतच बाहेर निघून आली. तिच्या चेहऱ्यावर बहरत्या प्रेमाचं हसू होतं. बाहेर पाऊस पडतोय याचंही तिला भान नव्हतं. ती तशीच कॉलेजबाहेर निघून आली. तिने ऑटो पकडली. ऑटोवाल्याला देवांशच्या कॉलेजचा ॲड्रेस दिला. ऑटोमध्ये बसून ती त्याच्या कॉलेजकडे यायला निघाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. हृदयात धडधडत होतं. तिला आजूबाजूच्या परिस्थितीचं भान नव्हतं. रस्त्यात मध्येच फ्लॉवर शॉप दिसलं तसं तिने ऑटोवाल्यांना ऑटो थांबवायला लावली. ती ऑटोतून खाली उतरली. तिने गुलाबाच्या फुलांचा बुके घेतला आणि ऑटोत येऊन बसली. थोड्या वेळात ऑटो देवांशच्या कॉलेजबाहेर उभी राहिली. तिने ऑटोवाल्याला पैसे दिले आणि खाली उतरली. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. ती आजूबाजूला आडोसा शोधू लागली. तेवढ्या वेळात ती चिंब भिजून गेली. बाजूला तिला चहाची टपरी दिसली. ती टपरीच्या आडोशाला उभी राहिली. तिने बॅगेतून मोबाईल काढला आणि देवांशला कॉल केले. तिने बरेच वेळा कॉल केले तरी त्याने कॉल रिसीव्ह केले नाही. तो लेक्चरमध्ये असेल असं समजून तिने तिचा मोबाईल बॅगेत टाकला. ती त्याच्या कॉलची वाट पाहू लागली. गीतिका, तू शुअर आहेस ना? गीतिकाच्या मनाने तिला प्रश्न विचारला. हो, मी शुअर आहे. मी रिंगमास्टरशिवाय राहू शकत नाही. सतत त्यांचेच विचार. त्यांचीच आठवण मनाला ओढ लावते. याआधी असं कोणाबद्दल कधी वाटलं नव्हतं. खूप स्पेशलवाली फीलिंग येतेय. दिल गार्डन गार्डन होतंय. पावसात चिंब भिजावंसं वाटतंय. हवेत उडावंसं वाटतंय. यार गीत, तू तो गई काम से. गीतिका स्वतःशी लाजत म्हणाली. बाहेर पावसाने जोर धरला. पावसाचं पाणी टपरीच्या आत येऊ लागलं. गीतिका पूर्ण भिजली होती. पण तिला त्याची पर्वा नव्हती. कधी एकदा देवांशला भेटते असं तिला झालं होतं. ती स्वतःशीच लाजत होती. पावसाचं पाणी चेहऱ्यावर घेत होती. तिला कॉलेजबाहेर येऊन 2 तास होऊन गेले तरी देवांशचा रिटर्न कॉल आला नव्हता. गीतिका त्याची वाट पाहत थांबून होती. रिसेस टाईम झाला तसं देवांशने मोबाईल हातात घेतला. गीतिकाचे 15 मिस्ड कॉल पाहून तो थोडा घाबरला. त्याने बाजूला येऊन तिला कॉल केला. मोबाईल वाजला तसं गीतिकाने घाईत कॉल रिसीव्ह केला. Hello Dev. Are you okay Geet? काय झालं? तू मला इतके कॉल का केलेस? काही प्रॉब्लेम झालाय का? बोल ना गीत, काय झालं? देवांश बोलला. तुम्ही आता कॉलेजबाहेर याल? गीतिका म्हणाली. गीत, माझं लेक्चर आहे आता. तू कुठे आहेस? देवांश म्हणाला. तुमच्या कॉलेजच्या बाहेर येऊन थांबलेय. गीतिका म्हणाली. काय? कधी? देवांश बोलला.
झाले 2 तास. गीतिका म्हणाली. What? Tu okay आहेस ना? थांब मी आलोच. देवांश धावतच बाहेर निघून आला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. त्याच्या हातात छत्री होती. तो बाहेर तिला शोधू लागला. गीतिकाने देवांशला पाहिलं. ती धावतच त्याच्याकडे निघून आली. तिने त्याला सगळ्यांसमोर मिठी मारली. तिच्या अनपेक्षित वागण्याने तो थोडा बावरला. आजूबाजूचे सगळे त्यांच्याकडेच पाहत होते. गीत, काय करतेयस? सगळे आपल्याकडे पाहतायत. देवांश म्हणाला. पाहू द्या ना मग. गीतिका मिठी घट्ट करत म्हणाली. गीत, प्लीज, आपण माझ्या कॉलेजसमोर आहोत. देवांश तिला समजावत म्हणाला. ती त्याच्यापासून दूर झाली. आजूबाजूचे आपल्याकडे पाहतायत हे लक्षात येताच तिलाही थोडं ऑकवर्ड फील झालं. हे काय? तू किती भिजलीयस? काय झालं? तू अशी अचानक कशी काय निघून आलीस? सर्व काही ओके आहे ना? देवांशने काळजीने विचारलं. काहीच ओके नाही देव. गीतिका म्हणाली. म्हणजे? बरं ते जाऊ दे. तू इथेच थांब, मी गाडी घेऊन येतो. ही छत्री घे. काय अवस्था करून घेतलीयस स्वतःची. तो तिच्या हातात छत्री देऊन आत जायला वळला. तो आत जायला वळला तसं गीतिकाने त्याचा हात धरून त्याला थांबवलं. काय झालं गीत? देवांश मागे वळत म्हणाला. गीतिकाने तिच्या हातातली छत्री बाजूला टाकली. तिने बॅगमधून गुलाबाच्या फुलांचा बुके काढला आणि भर पावसात त्याच्यासमोर गुडघ्यावर बसली. Hey my brownie heart, I am feeling something something for you. I love you ringmaster. Love you so much my lifeline. Do you love me? Geetika त्याच्यासमोर बुके धरत म्हणाली. देवांश तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत राहिला. देवांशला काय बोलावं काही सुचत नव्हतं. ती असं काहीतरी वागेल याचा त्याने विचारच केला नव्हता. तेही त्याच्या कॉलेजसमोर. येणारे जाणारे सगळेजण त्यांना पाहत होते. गीतिकाला मात्र कुणाला काय वाटेल, कोण काय म्हणेल याची पर्वा नव्हती. तिच्या डोक्यावर देवांशच्या प्रेमाचा फीवर चढला होता. तिला उत्तर दिल्याशिवाय ती ऐकणार नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. Love you too Geet, my brownie Dairy Milk, bits of my heart. Devansh तिच्या हातातील बुके घेत म्हणाला. त्याने तिला उठवलं आणि टपरीच्या शेडच्या तिथे आणलं. तू इथेच थांब, मी 5 मिनिटात आलो. देवांश जायला वळला तसं तिने त्याला हाक मारली. देव, तुम्ही रागवलात? गीतिका म्हणाली. नाही गीत, सगळेजण पाहत होते म्हणून तुला बाजूला घेऊन आलो. वेडाबाई, हे माझं कॉलेज आहे आणि मी तुझ्यासारखा स्टुडंट नाही तर प्रोफेसर आहे. माझे स्टुडंट काय म्हणतील? आता मी माझ्या स्टुडंटना कसं तोंड दाखवू? देवांश हसत म्हणाला. सॉरी ना. गीतिका चेहरा पाडून म्हणाली. It's okay honey, but I really like the way you propose me. Devansh तिचे गाल लोळत म्हणाला. हम्म. ती लाजत म्हणाली. तू थांब इथेच, मी कार घेऊन आलो. देवांश कार आणायला आत निघून आला. त्याने प्रिन्सिपलांना सांगून दुपारनंतरची सुट्टी घेतली आणि गाडी घेऊन बाहेर निघून आला. त्याने गाडीचं डोअर ओपन केलं तसं गीतिका आत बसली. गीतिका आणि तो भिजला असल्याने देवांशने गाडी कीर्तीच्या बुटीककडे वळवली. त्याला आजचा दिवस गीतिकासोबत घालवायचा होता.
तर आजचा भाग इथे संपलेला आहे. आत्तापासून आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओज येत राहणार, त्यामुळे आता सगळ्यांना एवढी वाट बघावी लागणार नाही. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे सध्या आपल्या आजूबाजूच्या परिसरात ज्या गोष्टी घडत आहेत त्याबद्दल सगळ्यांना माहिती देण्यासाठी त्या कथेच्या स्वरूपात आपल्या चॅनलवर सादर केला तर तुम्हाला आवडेल का? तर याबद्दल तुमच्या सगळ्यांचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.